Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. मौजे आगरच्या सर्व समस्या अग्रक्रमाने सोडविणार. मताधिक्य दिल्याबद्दल आमदार यड्रावकरांनी मानले आगर ग्रामस्थांचे आभार. शिरोळ तालुक्यातील मौजे आगरमध्ये असणाऱ्या विविध समस्या अग्रक्रमाने सोडविणार असून मौजे आगरच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर राहणार असल्याची ग्वाही शिरोळ तालुक्याचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी मौजे आगर येथे बोलताना दिली. याप्रसंगी सुप्रसिद्ध दस्तलेखनिक, राजकीय विश्लेषक, पत्रकार आपालाल चिकोडे यांनी स्वागत व प्रास्ताविक करत मौजे आगर येथील चिकोडे तळ ते जंगलीपीर रस्त्यास मिळणारा पाणंद रस्ता, कब्रस्तान कंपाऊंड अंतर्गत रस्ते, ईदगाह आणि पेविंग ब्लॉक, चिकोडे खडके कोळी बावचे रजपूत तळावरील सांडपाणी पूर्वेच्या ओढ्यात सोडण्यासाठी पाईपलाईन करणे आणि अन्य सुविधा व विकास कामांबाबत जनतेच्या मनातील प्रश्न आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यासमोर मांडत आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर हे कार्यतत्पर आमदार असून मौजे आगरमध्ये सर्व विकास कामे करतील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी युवा नेते रणजित सिंह पाटील, लोकनियुक्त सरपंच अमोल चव्हाण, ज्येष्ठ नेते सुभाषसिंग राजपूत आदींच्या हस्ते आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा सत्कार करण्यात आला. युवा नेते रणजितसिंह पाटील, सरपंच अमोल चव्हाण, सुभाषसिंग राजपूत यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी मौजे आगरमधील विकास कामांना प्राधान्य देण्यात येईल व मौजे आगरच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. याप्रसंगी अनिल खडके, बाळकृष्ण राजपूत, संभाजीराव जाधव सरकार, मौलाना हैदर अली शेख, फरीद चिकोडे, रफिक जमादार, अनिल पाटील रायगोंड, अरुण बावचे, अमोल आडके, सिकंदर चिकोडे, रजत चिकोडे, फतेसिंह मोरे, मोहनराव खडके, आस्कर चिकोडे, आशिष चिकोडे, सलील चिकोडे, सोहेल चिकोडे, अजित उपादे, शहाजहान चिकोडे, रमजान चिकोडे, बाबुराव खडके, अशोक खडके, हुसेन चिकोडे, सद्दाम चिकोडे, फारुख चिकोडे, हारून चिकोडे, शुभम बावचे, दस्तगीर चिकोडे, दादा खडके यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.